नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या उल्हासनगरमध्ये पुन्हा एकदा नशेखोर आणि नशेखोरी, व्यसन, गांजा आणि अंमली पदार्थांची विक्री, त्या सेवन करणाऱ्यांचा हैदोस हा प्रश्न नव्याने ऐरणीवर येत आहे. या प्रश्नांच्या पाठीमागे अनेक कारणं असतात. त्यासाठी कायद्याने वागा लोकचळवळ विविध उपक्रम राबवते, विविध उपाययोजना सुचवण्याचं काम करत असते. नुकत्याच या अंगाने जी त्रिवेणी नगरमधील श्याम बनकर या अंमली पदार्थ विक्रेत्याने अंकुश थोरात या परिवारावर जो प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर एक महिन्यानंतर देखील पोलिसांना हा टिनपाट आरोपी सापडत नव्हता. अखेर राज असरोंडकर यांनी त्या कुटुंबाची माफी मागण्याचा निर्णय घेतला की मी या कुटुंबाला पोलिसात जाण्याचा सल्ला दिला, ही माझी चूक झाली का? यानंतर का कोणास ठाऊक पोलीस यंत्रणेने वेग घेतला आणि एकाच दिवसात श्याम बनकर हा पोलिसांच्या जाळ्यात अडकला. अ, तुम्ही सगळी परिस्थिती एकंदरीत तुमच्या डोळ्यासमोर आहे. एक महिना हे आरोपी गजाआड व्हावे यासाठी तुम्ही सातत्यानं पाठपुरावा करत होते, समाज माध्यमातून रान उठवत होते, लोकांमध्ये जनजागृती करत होते. त्यानंतर पोलीस उपायुक्तांची तुम्ही भेट घेतली. तर एकंदरीत या सगळ्या घटनाक्रमाकडे कशा अंगाने बघता आणि आता तरी समाधान झालंय का?
नाही, समाधान आपल्याला म्हणता येणार नाही याच्यामध्ये. अगदी स्पष्ट उत्तर द्यायचं तर मी सरळ सांगेन की समाधानी नाहीये. मुळामध्ये पोलिसांनी त्याला वेळेमध्ये अटक व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही. दुसरी गोष्ट की गुन्हेगारांवरती नियंत्रण ठेवणं, गुन्हेगारांवर वचक असणं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी पत्र द्यायची, त्यांच्या मागे जायचं, तुम्ही तुमचं कर्तव्य करा आणि मग पोलिसांनी ते पार पाडायचं, असं अपेक्षित नाही आहे व्यवस्थेला.
हम्म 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 बरोबर आहे
मुळामध्ये पोलिसांचं काम काय आहे? गुन्हा घडल्यानंतर गुन्हेगारांना पकडायचं म्हणजे क्लेरिकल काम झालं.
की गुन्हा घडण्याच्या आधी तशी परिस्थिती.
तो महानगरपालिकेतला क्लार्क सुद्धा करू शकला असेल.
पोलिसांचं काम आहे गुन्हेगारीला पायबंद घालणं, म्हणजे गुन्हेगारी होऊच नये, गुन्हे घडूच नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं.
यासाठी उपाययोजना. हम्म हम्म हम्म.
आता हा जो श्याम बनकर जो मुलगा आहे, ह्याने माझ्या स्वतःच्याच एरियामध्ये, त्याच एरियामध्ये एका दुसऱ्या कुटुंबावर सुद्धा हल्ला केला होता. हा त्याचा दुसरा हल्ला आहे.
अच्छा.
बरं, या हल्ल्याच्या घटना मोठ्या घटना होत्या, पोलीस स्टेशनला गेल्या, ते माझ्याकडे आले, सोशल मीडियात आलं म्हणून ते मोठं झालं. परंतु हा रस्त्यामध्ये कोणालाही अडवतो, त्याचा मोबाईल खेचून घ्यायचा. बरं, मोबाईल खेचल्यानंतर तो पळून जात नव्हता, तो तिथेच उभा राहून त्या माणसाला सांगत होता की तुला तिकडे जायचं तिकडे जा, अशी शंभर गुन्हे आहेत माझ्यावर
हम्म हम्म हम्म. हो का?
आणि तू फक्त पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर, तुझं काय करतो ते बघ. हे किती वर्षाचा असताना बोलत होता तो? सतरा वर्षाचा असल्यापासून करतोय. समजा कायद्यामध्ये याच्यासाठी काही प्रतिबंधात्मक जर उपाय असते तर आज एकोणीसव्या वर्षात त्याने दुसरा हल्ला केला नसता. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की जेव्हा लोक जे पोचतात पोलीस स्टेशनपर्यंत, तुम्ही पोलीस स्टेशनला जा मोबाईल स्नॅचिंगची कंप्लेंट घेऊन, पोलीस तुमचा मिसप्लेस म्हणून गुन्हा दाखल करून घेतात, गहाळ, तुम्हाला गहाळ झाल्याची पावती देतात का?
हम्म हम्म. गहाळ झाला.
पोलीस खोटी नोंद का करतात? खेचलेलं आहे, स्नॅच केलेलं आहे. तुम्ही किती उल्हासनगराची घ्या, तुम्ही कल्याणला जा, महाराष्ट्रात कुठेही जा, सामान्य नागरिक जेव्हा माझा मोबाईल खेचला कोणीतरी आज्ञेत, हे आपला नवीन गुन्ह्याची नोंद स्वतःकडे होऊ नये पोलीस स्टेशनला म्हणून ते गहाळ झाल्याची नोंद करतात. म्हणजे गहाळ झाला म्हणजे जबाबदार कोण? तुम्ही.
तुम्ही स्वतः.
तुमच्याकडून गहाळ झाला, तुम्ही स्वतः जबाबदार आहात. म्हणजे गुन्हेगारीशी ते कनेक्टच होत नाही. बरं, हे गुन्हेगार जे आहेत ते कोण आहेत? तर ते गांजेडी आहेत.
हम्म हम्म.
त्यांना गांजा सेवनासाठी पैसा लागतो आणि तो पैसा मिळवण्याचे मार्ग हे चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग. आपण आपण सीसीटीव्हीचे फुटेज बघितलेले आहेत की एखादी वयोवृद्ध महिला चाललेली आहे, तिची चेन खेचतोय, त्या महिलेचा तोल जातो, ती रस्त्यावरती पडते, बाजूने हात गाड्या चालू आहेत, म्हणजे तिचा जीव जाऊ शकला असता की नाही?
खरी गोष्ट.
मग चेन स्नॅचिंग ही लहानशी गोष्ट आहे का?
नाही, म्हणजे श्याम बन
किंवा गांजा सेवन ही लहानशी लहानशी गोष्ट आहे का? आणि ही सगळ्या गुन्हेगारीच्या मागे काय गांजा सेवन आहे. म्हणजे मुख्य गुन्हेगार कोण आहे? गांजा.
मुळात तेच की श्याम बनकरचं प्रकरण हे काय आजचं नाहीये, या आधी अशी अनेक प्रकरणं झालेली आहेत किंवा अजूनही आपण आशाळे गावची जी घटना आहे अजून त्याचे हल्लेखोर ताब्यात आलेले नाहीयेत.
हम्म मर्डर झालेले आहेत उल्हासनगरला. हा,
म्हणजे ह्या घटना वारंवार वारंवार या आधी घडल्यात आणि याच्या पुढे घडत राहतील का?
प्रश्नच नाही ना. मुळामध्ये आपण समाज म्हणून नालायक आहोत हे आपण मान्य केलं पाहिजे. एकतर आपले आई वडील मुलांचे जे असतात त्यांनी असं मो मुलांना मोकाट सोडलेलं आहे की ही मुलं काय करतात. आता मी ह्या प्रकरणात बघितलं, आता मी तर दोष नाही देत त्या फॅमिलीला, कारण व्यसन ही तुम व्यसनाच्या तुम्ही अधीन झाला की तुमच्यावर नियंत्रण नसतं.
हम्म.
या मुलाचे वडील हे माझ्याकडे येऊन हात जोडत होते की माझ्या मुलाला एक संधी द्या, तो परत असं करणार नाही. आणि दारू पिऊन त्या पीडित कुटुंबाच्या घरात दरवाजाजवळ जाणं शिवीगाळ करत होते.
अच्छा.
आता प्रश्न कसा आहे, जसा त्यांचा मुलगा व्यसनाच्या अधीन होऊन गुन्हेगारी करतोय, तसे वडील हे वडील पण आहेत, त्यांना वडील म्हणून वाटत असेल माझ्या मुलाला मी वाचवावं, पण ते जे दारू पिऊन तो मजुरी करणारा माणूस आहे, रंगकाम करणारा माणूस आहे, आणि त्या रंगकाम केल्यानंतर हे संध्याकाळी मजुरी केल्यानंतर थोडीशी दारू प्यायची, आपल्या घरी यायचं, त्या दारूतून त्याला जाता जाता त्यांना एकदम देऊन जाऊ.
हम्म हम्म हम्म.
आता ते पोलीस त्या कुटुंबाला सांगत होते की त्यांची कंप्लेंट द्या, पण मी त्या कुटुंबाला सांगितलं नका देऊ वडिलांची कंप्लेंट, वडील हे गुन्हेगार नाहीयेत, ते त्या मुलावर, मुलगा कसाही असला काय असला गुन्हेगार असला तर शेवटी तो बाप आहे.
खरं आहे. आई वडिलांना प्रिय.
मी त्या शिवीगाळ जेव्हा तो करत होता, त्या फॅमिलीला चॅलेंज करत होता, तेव्हा मी बघितलं की त्याची आई त्याला विनवण्या करत होती की तू त्या व्हिडिओ दिसते ना, ती त्याची आई आहे.
हो का?
त्या मुलाला ती हातपाय जोडते, त्याला म्हणते तू जा इथून, ती आई आहे.
जा
हे तो सगळा जो एरिया आहे ना, रामजी आंबेडकर नगर, ह्या एरियामध्ये कष्टकरी लोक राहतात, धुनी भांडी करणारे, मजूर मोलमजुरी करणारे, रोजंदारी करणारे असे लोक आहेत. आणि त्यांची ही मुलं या व्यसनांच्या आहारी जाऊन म्हणजे त्या बिचारांच्या कष्टावरती सगळं पाणी फिरलं की नाही.
सर, हा
त्यांच्याकडे आज त्यांना काम काय आलं त्या आई वडिलांना की ह्या त्यांनी कष्ट करायचे आणि मग त्या आपल्या मुलांच्या नालायकपणासाठी माझ्यासारख्या माणसाच्या पाया पडायचं, पोलिसांना जाऊन हात जोडायचे, मग आता ह्याच्यासाठी वकील करायचे, त्याच्यासाठी काढावड करायची, तो कष्टाने घेतलेला दागिना विकायचा आणि मग ते पैसे या नालायक मुलांना सोडवायला लावायचं. मला त्या भागातली हे श्याम बनकर सोडून जी दुसरी मुलं आहेत त्यांना मला सांगायचं की या घटनेवरून तुम्ही धडा घेतला पाहिजे. श्याम बनकरने जे केलेलं आहे त्याला कायदेशीर धडा मिळाला पाहिजे, याच्यासाठी मी सगळी ताकद लावणार, या मुलांना मी तडीपार करायला लावणार, पण ही कायमची शिक्षा नाहीये. ती मुलं जर त्यांना कुठेतरी असं जर जाणीव झाली की आपण बदललं पाहिजे, आपल्या आईवडिलांच्या कष्टावर आपण पाणी फिरतोय, आपण हे सोडलं पाहिजे, तर त्या व्यसनाच्या बाहेर येण्यासाठी सुद्धा मी त्या मुलांच्या मागे उभा राहीन, उभा राहीन मग इथे.
पण समाज म्हणून आपण त्यांना स्वीकारावं लागेल, आप मदत मदत करावं लागेल. पण हा झाला तरुण मुलांचा प्रश्न. पण आज पाहतोय आपण की शाळांच्या अवतीभोवती काही टपऱ्या आहेत, पानटपऱ्या आहेत किंवा अनेक अशा बेकायदेशीर अनधिकृत टपऱ्या आहेत जिथून पाचवी सहावीच्या मुलांनाच पुड्यांमधून असं काही मादक पदार्थांचं किंवा अंमली पदार्थांचं वितरण होत असतं. ती देखील एक चिंतेची बाब आहे, ज्यासाठी आपण कायद्याने वागाच्या माध्यमातून एक चळवळही उभी केली होती मागच्या वेळेस. तर यांच्या बाबत काय प्रशासनाची भूमिका असली पाहिजे?
कसं होतं की आपण एक नेहमी एक मुद्दा मांडतो की कायद्याने बघा प्रश्नांकडे सुटे सुटे प्रश्न म्हणून बघत नाही. मला खड्ड्यांचा प्रश्न, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न, गुन्हेगार, हे मला सगळे एकच प्रश्न वाटतात. हे भ्रष्टाचारामधून, उदासीनतेमधून, कायद्या नियम कायद्यांच्या बाबतीतल्या बेफिकिरीमधून हे सगळे प्रश्न एकमेकाशी कनेक्टेडच आहेत ना.
एकमेकाशी कनेक्ट. हम्म हम्म
मुद्दा असा आहे की आपण कायद्याने वागाने आवाज उठवला पानटपरीवरती. हेरंब कुलकर्णी म्हणून शिक्षक आहेत, त्यांच्यावरती हल्ला झाला होता, त्यांच्या शाळेच्या जवळची पानटपरी त्यांनी हटवायला प्रयत्न केला म्हणून हल्ला झाला. त्याच्यानंतर मग मोठा प्रश्न आला आणि शासनाने एक परिपत्रक काढलं की शाळेजवळच्या पानटपऱ्या हटवाव्यात. पण परिपत्रकाची गरज नाही, कायदा आहे महाराष्ट्रात.
हम्म.
म्हणजे महानगरपालिकेला आणि पोलिसांना त्या कायद्याची अंमलबजावणी करायची आहे. शाळेच्या भोवती शंभर मीटरच्या परिसरामध्ये पानटपरी असू नये असा कायदा आहे.
पानटपरी असू नये.
मंदिरांच्या, मस्जिदींच्या, प्रार्थना स्थळांच्या परिसरामध्ये शंभर मीटरच्या परिसरामध्ये दारूचं दुकान, दारूचं गोडाऊन, एखादा बार वगैरे असू नये, कायदा आहे. ह्या पानटपऱ्या असू नयेत, कायदा आहे. कायद्याचं पालन कोणी करायचं? तुम्ही आणि मी करायचं. मग पोलिसांनी आम्हाला द्यावे पॉवर, सरकारने मला द्यावे पॉवर, मी तुम्हाला बंद करून दाखवतो एका दिवसामध्ये, तुमच्यामध्ये हिंमत नसेल तर. मुद्दा काय आहे? मुद्दा तुमचं जे कर्तव्य आहे ना, जी वर्दी तुम्ही अंगावर घातलेली आहे, तुमचं जे कर्तव्य आहे, ज्याचा तुम्ही पगार घेता लोकांच्या पैशातून, त्या कर्तव्याशी तुम्ही बेईमान आहात, म्हणून हे प्रश्न असे उभे राहतात.
हम्म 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 हम्म.
पानटपरीवाले लोक जर समजा पोलिसांना मॅनेज करत असतील किंवा सिस्टमला, महानगरपालिकेला किंवा राजकीय कार्यकर्त्यांना, पक्षांना, त्यांच्या नेत्यांना पानटपरीचे लोक जर मॅनेज करत असतील तर तुम्ही विचार करा की हे एम डी, ड्रग्ज, हे मोठे मोठे हिरोईनवाले, तर त्यांचे ते गुलाम असतील.
हा झाला पानटपऱ्यांचा विषय, पण आपण पाहतोय मादक पदार्थांच्या बाबतीत जर विचार करू, अनेक बिअर बार असतील किंवा वाईन शॉप असतील, तिथे फक्त विक्री करण्याची मुभा असते, पण तिथे अनेक लोकां म्हणजे त्या आवारातच बसून पिण्याची देखील सुविधा उपलब्ध करून देते. याबाबत पोलीस आयुक्तांनी म्हणजे स्पष्ट केलंय की आपण सर्वसाधारणपणे उल्हासनगरमधील अठरापेक्षा जास्त दुकानांचे परवाने रद्द करण्यासाठी प्रस्तावित केलेलं आहे उत्पादन शुल्काकडे. तर उल्हासनगरमध्ये अशीच परिस्थिती आहे का आणि नसावी यासाठी काय उपाययोजना झाली पाहिजे?
बघा, आता सगळ्यात बेसिक गोष्ट काय आहे, F L one, F L two, F L three. F L one गोडाऊनचं licence आहे, एफ एल टू शॉपचं लायसन्स आहे, एफ एल थ्री रेस्टॉरंटचं लायसन्स आहे, हॉटेलचं. ह्या तिन्ही पण पैकी कुठलंही तुम्हाला लायसन्स जर पाहिजे असेल तर तुमच्याकडे एल सी सी म्हणजे लीगल कन्स्ट्रक्शन सर्टिफिकेट, बांधकाम वैधता प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हे लायसन्स मिळतं. बांधकाम वैधता प्रमाणपत्राशिवाय कुठल्याही शॉपला, गोडाऊनला, हॉटेलला, बारला लायसन्स मिळू शकत नाही.
परवानगी नाही,
आपण जर उल्हासनगरमधल्या सगळ्या बार अँड रेस्टॉरंटची किंवा या शॉपची वगैरे लायसन्स जर तपासली तर नव्वद टक्के लोकांकडे तुम्हाला बोगस लायसन्स, एक तर लायसन्स नसतील किंवा फॅब्रिकेटेड म्हणजे बोगस सही शिक्के मारलेले लायसन्स सापडतील. सगळ्यांना सगळं माहिती आहे. म्हणजे राज्य उत्पादन शुल्कवाले आहेत, एक्साईजवाले, त्यांनाही माहिती आहे की हे बोगस आहे. ते काय करतात, आम्हाला हे कागद आणून द्या, आम्ही आमची थोडी जबाबदारी आहे तपासायची, तुम्ही आम्हाला सही शिक्के मारून आणून दिलं, आम्हाला आमचे पैसे दिलेत.
बस आळेमेळी.
त्यांचं काम काय आहे राज्य उत्पादनवाल्यांचं? त्यांचं काम आहे ती कॉपी त्यांनी महानगरपालिकेत नगररचना विभागाला पाठवली पाहिजे आणि व्हेरिफिकेशन मागितलं पाहिजे. सीडीचं व्हेरिफिकेशन करतो की नाही आपण?
हम्म हम्म
कास्ट सर्टिफिकेटचं आपण व्हेरिफिकेशन करतो की नाही? दारूच्या परवान्याचं व्हेरिफिकेशन का नाही करत? कारण तिथे पैसा आहे ना. दुसरा मुद्दा काय आहे सगळ्यामध्ये की डीसीपी म्हणाले की ऑर्केस्ट्रा इलिगल चालवतात, आम्ही हे केलं. मी डीसीपीने काय सांगितलं, सर एवढं का करताय, एल सी सी तपासा, नव्वद टक्के बिअर बार बंद होतील उल्हासनगरमधली.
हम्म हम्म
उल्हासनगरमधली सगळी बहुतांशी बांधकामं ही अनधिकृत आहेत, यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र आलं कुठून? या सगळ्या लोकांकडे एकाच दुसऱ्याकडे असेल.
कुठून आलं कुठून आलं कुठून आलं?
पण मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, एल सी सीचा जर निकष उल्हासनगरला लावला, हे बाकीचं सोडून द्या, एक वाजेपर्यंत चालू असतं, ऑर्केस्ट्रा चालू, सगळं सोडून द्या, एल सी सीचा निकष लावला, नव्वद टक्के बिअर बार उल्हासनगरचे बंद होते.
पण एकंदरीत आपण जी नशाचा जो गैरप्रकार होतोय शहरामध्ये, याला केवळ पोलीस यंत्रणांचा निष्काळजीपणा किंवा समाजाची उदासीनताच कारणीभूत आहे का, की यांच्या मागे राजकीय पुढाऱ्यांचाही हातभार असतो? कारण तुमचं असं म्हणणं आहे की राजकारण्यांनो तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही दुसऱ्याची मुलं बर्बाद करू नका.
लेकरं नासवू नका असं म्हटले मी, बरोबर आहे ते.
हा,
आता राजकीय पक्षांच्या होर्डिंग्जवर शाळकरी मुलं यायला लागली,
हम्म,
म्हणजे या लोकांना लाज वाटली पाहिजे की आपण आपल्या राजकारणासाठी लोकांची तुम्ही मुलं नासवताय. माझ्या मला माझ्या माहितीतली एक शिक्षिका महिला आहे, ती तिच्या भागामध्ये जो एक राजकीय नेता आहे ना, त्याच्या नावाने रोज बोटं मोडत असते, शाप देते. का माहिती आहे? सातव्या इयत्तेमध्ये अस असल्यापासून त्या भागातला तो जो तथाकथित नेता आहे ना, तो त्या मुलाला दारू पाजतोय.
बापरे,
तो मुलगा सातव्या इयत्तेत बरबाद गेला. ती रडते बाई अक्षरशः आतमधून. आणि माझ्याशी मी रस्त्यामध्ये भेटतो ना ज्या वेळेला, तेव्हा अशी ना, साहेब माझा मुलगा बरबाद केलाय त्याने, तो बरबाद होणार म्हणे. ही ती बोलते. अशी एक आई नाहीये, अशा खूप आई असतील.
अशा अनेक,
हे लोक आठवी नववी दहावीच्या मुलांना दारू पाजतात. यांचे कार्यक्रम झाले, मोर्चे झाले, ते आपल्याबरोबर कार्यकर्ते म्हणून राहावेत की दारू पाजतात. महाराष्ट्रामध्ये पानटपऱ्या वाढले. महाराष्ट्रात पानटपऱ्या का वाढल्या? करोके क्लब का नाही वाढली?
बरोबर, छंद,
आता किती लोक गातायत ना सध्या, मग करोके क्लब वाढायला पाहिजे होते, ते का नाही वाढले? तुमचे सायबर, आज डिजिटलचा जमाना आहे, तर सायबर्स का नाही वाढले?
हम्म हम्म,
पानटपऱ्या का वाढतायत? सरकार म्हणून हे सरकारचं काय लक्ष आहे समाजावरती की बरं इकडे तिकडे चौका चौकामध्ये, बरं ह्या पानटपऱ्याचा पॉश इंटेरियर डेकोरेशन, हा म्हणजे एखादं इंटेरियर डेकोरेशन कुठल्या फ्लॅटचं ते झक मारेल एवढं पानशॉप जबरदस्त, आणि ही गर्दी म्हणजे जत्रा भरावी अशी गर्दी.
लाइटिंग्स,
असं त्या पानटपऱ्यांवर काय मिळतंय
खरी गोष्ट आहे. एवढी विक्री होते, एवढा नफा होतो का?
की एवढी तिथे गर्दी आहे? आठवी नववीतली मुलं गुटखा तिथे, आता गुटख्यावर बंदी आहे, या मुलांना कसं काय दिलं जातं?
हम्म हम्म
पानटपऱ्यांवरती एका ठराविक वयाच्या मुलांना देऊ नये असे आदेश आहेत, ते पाळले जात नाहीत. माझ्या इथे मी जिथे राहतो, त्रिवेणीनगर भागामध्ये मी राहतो, माझ्या घराजवळ सत्यसाई निकेतन शाळा आहे, त्या शाळेसमोरच्या दोन्ही पानटपऱ्या बंद आहेत. लोक जागरूक असले की होतं. आता मी काय करू, उल्हासनगरला अख्ख्या महाराष्ट्रात फिरत राहू पानटपऱ्या बंद करत. मग मुद्दा असा निर्माण होतो की प्रत्येक भागांमध्ये कार्यकर्ते आहेत, प्रत्येक भागात राजकीय पक्षांचे वार्ड अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विभाग अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आहेत ना.
हम्म
कचऱ्यासारखे राजकीय पक्ष आणि त्यांचे कचऱ्यासारखे कार्यकर्ते आहेत. त्यांना स्वतःच्या घराजवळची, शाळेच्या जवळची पानटपरी बंद नाही करतायत. मग राजकारण करू नका, राजकारण करू नका.
त्यांच्या अजेंड्यावर हे विषयच नसतात.
तुमची पानट शाळेच्या जवळची, तुमच्या घराजवळची पानटपरी सुद्धा बंद करण्याची तुमची अवकात जर नसेल करू नका.
उलट त्यांच्याच आशीर्वादाने उलट त्यांच्याच आशीर्वादाने ह्या पानटपऱ्या बसलेल्या असतात.
माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, आता हे मी पुढचं वाक्य बोलणारच होतो, म्हणजे म्हणजे हे मीडियाला माहिती आहे, हे सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मुद्दा काय होतो, मांजराच्या गळ्यात घंटा बांधायची कोणी, हा मुद्दा होतो. सिस्टमच्या विरोधात आम्ही बोलतो, आता माझ्या जीवाला पण धोका आहे, मी बोलतो सतत. गांजेड्यांच्या विरुद्ध मी बोलायचं, अनधिकृत बांधकामच्या विरोधात बोलायचं, पाणी माफियांच्या विरोधामध्ये बोलायचं, ते घरघंटी घोटाळा झाला आम्हीच बोलायचं, हे प्रॉब्लेम आहे ना.
हम्म हम्म
आणि मग बाकीच्यांनी बाकीचे राजकारण करतायत म्हणजे नेमकं काय करतायत? सुरुवात मुळापासून करायला पाहिजे. आणि जर तुम्ही पानटपऱ्या बंद करू शकलात, राजकीय पक्षांनी हा मुलांचा वापर करणं जर बंद केलं, आज ह्या उल्हासनगर शहराला एक खासदार, तीन आमदार, एक पालकमंत्री आहे, बाकी ते उपमुख्यमंत्री, मंत्री, संत्री, गृहमंत्री आहे ते वेगळेच.
हम्म हम्म
पण या शहराचा विचार जर केला, माझं त्यांना आव्हान आहे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, डॉक्टर बालाजी किणीकर आमदार, कुमार आयलानी, सुलभा गायकवाड आणि पालकमंत्री बहुतेक एकनाथ शिंदे आहेत.
तो भाग आहे. हम्म
हां, म्हणजे बहुतेक का म्हटलं की ते जाणवतच नाहीत पालकमंत्री आहेत म्हणून. तर या लोकांनी त्यांचा सोशल मीडियावरती एक पत्र टाकावं की हे पत्र आम्ही जी व्यसनाधीनता वाढतेय त्याच्याबद्दल आम्ही पोलिसांना पत्र दिलं आणि कठोर कारवाई करा म्हणून आम्ही पत्र दिलेलं आहे. एकतर जुनं पत्र असेल तर ते दाखवावं, टाकावं, किंवा लोक लाजेस्तव त्यांनी एक नवीन पत्र तरी पोलिसांना देऊन ते सोशल मीडियात टाकावं आणि हे समाजाला दाखवावं की जे जे कोणी सामाजिक कार्यकर्ते वगैरे, माझ्या एकटा मी काय एकटाच नाही आहे, खूप लोक लढत असतात.
नवीन टाक.
मी मीडियातला पर्सन आहे, पॉलिटिकल मला बॅकग्राऊंड आहे, त्यामुळे मी दिसतो, पण न दिसणारे सुद्धा कार्यकर्ते खूप सारी काम करत असतात, जीवावर धोका घेऊन काम करत असतात. काल मी आत्ता मला एक व्हिडिओ आला अंबरनाथचा की त्याच्यामध्ये एका मुलाने आपल्या घराजवळ ते गांजा पकडला गेला, पोलीस आहेत, त्याने व्हिडिओ काढला आणि तो तिथे विचारतोय की तुम्ही यांना अटक का करत नाही म्हणून, बरोबर.
हम्म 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 की तुम्ही यांना अटक का नाही करत? हम्म हम्म
हे सगळं तो व्हिडिओ मी पाहिला, त्याने मला पाठवला की तुम्ही डीसीपींना हे पाठवा, मी डीसीपींना तो व्हिडिओ पाठवणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्या प्रकरणामध्ये पोलिसांनी नेमकी काय कारवाई केली, खरोखर तो गांजाचा प्रकार होता का, त्याची नोंदी नोंद केलेली आहे का पोलीस डायरीमध्ये, पोलीस स्टेशनला कळवलं का, त्या पोलिसांनी जाऊन गुन्हा दाखल केला का, हे सगळं विचारलं जाणार आहे.
हो हो
मला महानगरपालिका असो, तहसीलदार, एस डी ओ असो, पोलीस असो, कोणी असो, आणि हे तीन आमदार खासदार असोत ना ते पालकमंत्री मुख्यमंत्री असो, मला त्यांना विनम्रपणे इतकंच सांगायचं आहे की तुम्ही मोकाट नाही, तुम्हाला जाब विचारणारे कोणीतरी आमच्यासारखे किरकोळ कार्यकर्ते सुद्धा या शहरामध्ये आहेत.
तुमच्यावर खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान अर्पण करतानाच सांगितलं होतं की मी तुम्हाला देतोय, पण याचा अंमलबजावणी करणारा घटक जर किडलेलं असेल किंवा तोच जर निष्क्रिय असेल तर मला दोष देऊ नका, या संविधानाला दोष देऊ नका. कायदे अनेक आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे ही सर्वसाधारण अराजकता या देशामध्ये नव्हे तर या समाजामध्ये कायमस्वरूपी वावरत असते. पण कायद्याने वागा लोकचळवळीने पोलिसांच्या मदतीनं एक पाऊल पुढे टाकलेलं आहे की व्यसनमुक्तीसाठी एक लोक चळवळ उभी राहिली पाहिजे, त्यामध्ये प्रत्येकाने आपलं पाऊल मिसळावं तर एक सजग आणि चांगला समाज निर्माण होईल.